हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आम्ही माया लेकी. तर तुम्ही कसे आहात? मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी पण मस्त आहे. तर माझं चाललेलं आहे पिको फॉल करायचं काम. तर हिचं जेवण वगैरे झालेलं आहे. अनुचं ए ए कापशील, नको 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 नको, कात्री घेऊन कापते काय तर साड्याचा उद्योग करेल.
कापत नाही ग हे.
तिकडं धनश्री झोपाय गेलेली आहे. अनुला पण कवापासून झोप म्हणते, पण आता रडून रडून बाळवायचं आता शांत झालंय. का तर आम्हाला सारखं रडू येतं हे काय बाळा. आणि हे बघा, दोन लब्बर आणलेले होते ह्याला लावायला, पण मला काय भेटलेच नाहीत मापाचे. हो काही जुना आहे, तुटलाय, तरी पण मी तसंच वापरते. दोन घेऊन आले.
बारकच पाहिजे का?
हां, हे मोठा होतोय. एकदा सोडून दोन आणले, पण काय एक पण साईज बसत नाही. काय करावं काय कळना. आणि हा आता चालेल त्यावर चालेल. एवढ्या बघा साड्या त्या तुम्हाला दाखवते. अगं काय अगं अनु, हो का मुलींनी कसं करून टाकले, काय करायचं बघा. आता कसं लावायचं फॉल? कुणी एवढं चुरगळलं अनु?
मला कुठं माहित.
एक साडी फॉल करून झाले, अजून ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. हा काही असे ब्ल्यू कलर हा असा आहे. ही माझ्या मम्मीने घेतले, म्हणजे आता गौरी गणपती गेले ना त्या टायमाला गौरीला वर्षाला ती नवीन नेसवते साड्या, आणि नेसवले का दोघी बहिणींना एक एक देत असते. ही एक मम्मीने घेतलेली आहे. ही साडी माझ्या बहिणीने सासूबाईंना नेसवलेली होती. तर सासूबाई म्हटल्या माझ्याकडे जास्त येलो कलर झालेले आहेत. ही आहे आमच्या भावाच्या लग्नातली, म्हणजे सख्या नाही असंच मानलेल्या भावाच्या लग्नातली. आणि ही पण ही आहे गेल्या वर्षी गौरीला नेसवलेली साडी. तर ही गेल्या वर्षीची आहे, ही या वर्षीची आहे. जरा मिळते जुळतेच कलर आहेत. आणि ही जी फॉल करते ना ती आहे आमच्या मामाच्या मुलीच्या लग्नाच्या टायमाला मी पाठराखी म्हणून गेले होते बहीण, म्हणजे तिच्या गावाला त्या टायमाला त्यांच्या सासूबाईंनी नेसवलेली होती. खूप छान आहे, म्हणजे आहे आपली छान आहे तशी, फिरता कलर आहे. तर ह्यातली तुम्हाला कोणती साडी आवडली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. ही अशी आहे.
मला तर ही आवडली.
होय, वा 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 वा. तर ब्ल्यू कलर आवडतो अनुला, तर आमच्या ही ब्ल्यू कलर आवडलाय बघा. आणि तुम्हाला तो पर्पल नाही आहे बाळा, ब्ल्यू आहे.
पर्पल आहे. बघ, ही पर्पल आहे.
मी घेत लागले आताच कामाला पिकोफॉल करायला. तर आमच्या इकडे पिकोफॉल करण्यासाठी 80 रुपये घेतात, तर तुमच्या तिकडे किती किती घेतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कवापासून पडल्या होत्या साड्या पिकोफॉल करायचं, कारण इकडं मी जास्त साडी वगैरे नाही नेसत, तर तेवढंच कधी काय फंक्शन असलं तरच, त्यामुळं डेली काय साड्याची काही जरूर नाही लागत, त्यासाठी पिकोफॉल केलेल्या नव्हत्या. तर आता म्हटलं, आणि कसं गावाकडं जास्त करून साड्या नेसतात, त्यामुळे मी गावाला जायच्या टायमालाच मी पिकोफॉल साडी ब्लाऊज वगैरे शिवून घेत असते. आणि मग एकदा इथं शेजारी दिली होती पिकोफॉल करायला, तिने 80 रुपये घेतले. तेव्हापासून मी साडी काय बाहेर देतच नाही पिकोफॉल करायला. आपल्याच मशीन असताना मग बाहेर का द्यायची ना, अर्जंट होती त्यासाठी मी तीच मी दिलेली होती. आणि बघ शकता इथं संध्याकाळी मला वाजलेले होते 8:30, 8:30 नाही 9 नंतर मी बसली होती पिकोफॉल करायला. आणि त्यात काय होतं, ती कडेला लावलेला जो लब्बर असतोय ना तो सारखाच निघत होता, त्यासाठी हळूहळू जवळजवळ मला लेट होत होतं एका साडीला पिकोफॉल करायसाठी, कारण हळूहळू करत होतं मी, आवाज पण येत होता, त्यासाठी मग मी हळूहळू हळू करते. आणि स्वयंपाक वगैरे अजून बाकी होता करायचा, कारण आज दोघांचा स्वयंपाक होता, त्यासाठी म्हटलं निवांत करावा. ह्याने कधी 10 नंतर येत आहेत, त्यासाठी मग मुलींसाठी मी चपाती वगैरे बनवून दिलेली होती, त्या वगैरे जेवलेल्या शाळेतून आल्या आल्या. जवळ म्हणजे 7 वाजता त्या दोघी पण जेवलेल्या.
मग दीदीला बोलव की.
मग म्हटलं आता तुम्ही झोपा, आणि अनुला काय झोप येत नव्हती.
Bye bye friends.
तर चला बाय बाय.